आज मम्मीने कुरडईची भाजी केली. चाय.
Hi friends, welcome back to my channel. चला आपण मस्त अशी तोंडाला चव आणणारी कुरडईची भाजी बघून घेऊया. मी इथं कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतलाय. कुरडई एक पाच मिनिटं पाण्यामध्ये भिजू घातली आणि नंतर काढून ठेवले. तर इथं हळद आहे, तिखट आहे लाल, जिरी मोहरी आहे आणि मीठ चवीनुसार मी घेतलेलं आहे. तर मस्तपैकी आपण इथं कढईत तेल गरम करत ठेवले. तेल छानपैकी गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. जिरे आणि मोहरी तडतड केली की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून मस्तपैकी छान असा परतून घेऊ. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे आणि आपण ह्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता टाकणार आहोत. खूप छान आणि मस्त टेस्टी लागते ही भाजी. उन्हाळ्यात काही खाऊ वाटत नाही, त्यामुळे असं काही नवीन ट्राय केलं की खूप असं छान जेवण जातं. तर आपण कांदा परतलेला लाल तिखट टाकणार आहोत, हळद टाकणार आहोत, थोडासा मसाला टाकणार आहोत, चवीनुसार मीठ टाकायचं. कुरडईमध्ये मीठ ऑलरेडी असतं, त्यामुळे जरा जपून मीठ टाका. तर हे छानपैकी मस्त परतून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपण ही कुरडई आहे भिजलेली ती छानपैकी घालून हलवून घ्यायची. छानपैकी सगळा मसाला वगैरे मिक्स करायचा आणि एक थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. बघा किती छान आहे, खूप मस्त आणि टेस्टी लागते. लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. आमच्या मुद्राने सुद्धा खूप आवडीने खाल्ली. तरी थोडीशी दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवूया आणि आपली तयार आहे कुरडईची भाजी. खूप अवघड नाही, खूप वेळही लागत नाही. बघा किती छान झाली आणि नक्की सबस्क्राईब करा.
Please subscribe. Bye.